आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यंदाचे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान. MUMBAI ची केया हटकर आणि अमरावतीच्या करीना थापाचा गौरव. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सुपोषित ग्राम योजनेचा प्रारंभ. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात दिवसअखेर ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद तीनशे अकरा धावा. आणि येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत समारंभपूर्वक वितरण करण्यात आलं. कला तसंच संस्कृती, धाडस, नवोन्मेष, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, क्रीडा आणि पर्यावरण अशा विविध सात श्रेणींमध्ये सतरा बालकांना असाधारण कामगिरीसाठी हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात MUMBAI ची तेरा वर्षीय केया हटकर आणि अमरावतीच्या सतरा वर्षीय करीना थापाचा समावेश आहे. Keya Hatkar dancing on my wheels आणि I am possible या दोन बेस्टसेलर पुस्तकांची लेखिका आहे. तिला कला आणि संस्कृती क्षेत्रातील कामगिरीसाठी पुरस्कृत करण्यात आलं. करीना थापाला तिच्या धाडसाबद्दल राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तिनं अतुलनीय प्रसंगावधान दाखवत आगीतून गॅस सिलेंडर बाहेर काढून तब्बल छत्तीस जणांचे प्राण वाचवले होते. या बालकांचे साहस अद्वितीय असून भारतीयांसाठी प्रेरणादायी असल्याचं राष्ट्रपती याप्रसंगी म्हणाल्या.
प्यारे बच्चों, मुझे आप सभी पर गर्व है. मुझे ही नहीं, पूरे देश को, पूरे समाज को आप सभी पर नाज है. आपने जो काम किए हैं वो असाधारण है. आपने जो हासिल किए हैं वो आश्चर्यजनक है. आप सब जो क्षमताएं हैं वो असीम है. आप सब में जो गुण है वो अतुलनीय है. अपने देश के बच्चों के लिए आदर्श प्रस्तुत किए हैं.
शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंह यांचे दोन पुत्र बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह यांच्या बलिदानाचं स्मरण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. अमरावतीच्या करीना थापाला आज राष्ट्रपतींच्या हस्ते प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आला. अमरावतीमधल्या जयंबा इमारतीमध्ये सिलेंडरमुळे लागलेल्या आगीतून अनेकांना वाचवणारी करीना त्या दिवशीच्या घटनेबाबत म्हणाली.
मैं सेकंड फ्लोर से आ रही थी नीचे ग्राउंड फ्लोर के लिए, तो मैंने देखा सेकंड फ्लोर पे पूरा ही धुआं हो गया था. मैं नीचे जाके मैंने पापा को बताया.
तिच्या साहसाबद्दल अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी सांगितलं.
मोठी आग, चौबाजूनं सिलेंडर, हे सगळी परिस्थिती असताना सगळ्यांचे जवळपास सत्तर लोकांचे जीव धोक्यात होते आणि ते जीव धोक्यात असताना तिनं साहस दाखवत ह्या सगळ्या बाबीशी सामना केला. म्हणून तिचं जे साहस होतं त्या साहस पाहून मला आश्चर्य वाटलं आणि वाटलं की आपण या मुलीची दखल घेतली पाहिजे.
वीर बाल दिवस हा देशातल्या नागरिकांसाठी राष्ट्रीय प्रेरणा दिवस असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित वीर बाल दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. देशापुढे इतर काहीही महत्त्वाचं नाही, हीच साहेबजाद्यांच्या बलिदानाची शिकवण असल्याचं ते म्हणाले.
चाहे कितनी भी विकट स्थितियां आए, कितना भी विपरीत समय क्यों न हो, देश और देश हित से बड़ा कुछ नहीं होता। इसलिए देश के लिए किया गया हर काम वीरता है। देश के लिए जीने वाला हर बच्चा, हर युवा वीर बालक है।
सुपोषित ग्राम पंचायत योजनेचा प्रारंभ प्रधानमंत्र्यांनी यावेळी केला. पोषण आहाराशी संबंधित सेवा सुविधा सामाजिक योगदानातून ग्रामपंचायत पातळीवर उपलब्ध करून देणं हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. वीर बाल पुरस्कार विजेत्या मुलांशी या कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी संवाद साधला. तसंच नंतर झालेल्या संचलनाला हिरवा झेंडा दाखवला आणि मानवंदना स्वीकारली. विविध राज्यांच्या पारंपरिक समृद्धीचं दर्शन घडवणारी वेशभूषा केलेल्या मुलांची पथकं आणि चित्ररथ या संचलनात सहभागी झाले होते. देशभरातून सुमारे तीन हजाराहून अधिक मुलं या सोहळ्यात सहभागी झाली होती. सांगली शिक्षण संस्थेच्या पथकानं MAHARASHTRA चं प्रतिनिधित्व करत लेझिम कलाप्रकाराचं प्रात्यक्षिक सादर केलं. संस्थेतल्या अठरा विद्यार्थिनीसह चार वादक, एक व्यवस्थापक आणि एक संघप्रमुख अशा चोवीस जणांच्या संघाने हे प्रात्यक्षिक यशस्वी केलं. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ इथे मंगळवारी झालेल्या एका अपघातात शहीद झालेल्या जवानांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. या अपघातात शहीद झालेल्या MAHARASHTRAतल्या दोन जवानांच्या कुटुंबांना राज्य सरकारच्या वतीनं एक कोटी रुपये आर्थिक मदत आणि इतर लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मराठा रेजिमेंटचे नायक शुभम समाधान घाडगे हे सातारा जिल्ह्यातल्या कॅमेरी इथले, तर सिपॉय अक्षय दिगंबर निकुरे हे चंद्रपूर जिल्ह्यातल्या पिंपळगाव इथले रहिवासी आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात राज्य शासनाचा कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेच्या संयुक्त विद्यमाने उद्यापासून येत्या एकोणतीस डिसेंबरपर्यंत राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज मेलबर्न इथं सुरू झाला. यजमान ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियाकडून सॅम कोन्स्टास, उस्मान ख्वाजा आणि मार्क्स लाबुशेन यांनी अर्धशतकी खेळी केली. पाच सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकला आहे. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद तीनशे अकरा धावा झाल्या होत्या.
अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धांचं आज यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव इथं उद्घाटन झालं. या स्पर्धेत विभागातल्या सात प्रकल्पातल्या दोन हजार तीनशे पाच विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. क्रीडा स्पर्धांमध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो, भालाफेक, गोळाफेक, हँडबॉल, शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे, आठशे, बाराशे आणि पंधराशे मीटर धावण्याच्या शर्यतींसह इतर व्यक्तिगत आणि सांघिक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या सत्तावीस डिसेंबरला स्वामित्व योजनेचा प्रारंभ होत आहे. देशातल्या सर्व जिल्ह्यात डिजिटल पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ऑनलाईन माध्यमातून हा कार्यक्रम होईल. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर इथं ही माहिती दिली. पन्नास लाखांहून अधिक मालमत्ता कार्डांचं वितरण या कार्यक्रमात केलं जाणार आहे. सीमा सुरक्षा दलात तीस वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना एमसीपी म्हणजे सुधारित आश्वासित पदोन्नती योजनेचा लाभ देण्याचे आदेश दिल्ली उच्च न्यायालयानं दिले आहेत. निवृत्ती वेतनाच्या निश्चितीसाठी एम एस पी अंतर्गत तिसऱ्या वित्तीय प्रोन्नतीची मागणी फेटाळली गेल्याविरोधात सीमा सुरक्षा दलातून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयानं हा आदेश दिला आहे. वयाची साठ वर्ष पूर्ण करण्यापूर्वी आपल्या केडरमध्ये तीस वर्षांची सेवा पूर्ण करणाऱ्यांना हा लाभ दिला जावा अशी मागणी याचिकेत केली आहे. मूळ वेतन आणि निवृत्ती वेतनात सुधारणा करण्याची मागणी देखील याचिकाकर्त्यांनी केली आहे. सेनादलांच्या विविध शाखांमध्ये निवृत्तीचं वय वेगवेगळं ठेवण्याची तरतूद असंवैधानिक असल्याचा निवाडा दिल्ली उच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीसमध्ये दिला होता. एप्रिल ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या कालावधीत निर्यात क्षेत्रात अमरावती विभागात बुलढाणा जिल्हा अव्वल ठरला आहे. यंदाच्या या काळात बुलढाणा जिल्ह्यात चारशे पासष्ट कोटीपेक्षा जास्त रुपयांच्या उत्पादनाची निर्यात झाली आहे. जिल्ह्यातून सेंद्रिय रसायने, रासायनिक उत्पादने, साबण, अभियांत्रिक उत्पादने, तृणधान्य, दागिने, सोयाबीन संबंधित उत्पन्न, बियाणे, भाज्या आणि कापूस आणि गाठींची निर्यात होते. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या खोमारपाडा या गावात रोजगार हमी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात झालेल्या कामांची आज रोजगार हमी योजना तसंच फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी पाहणी केली. पालघर जिल्ह्यातलं आदिवासी नागरिकांचं खोमारपाडा हे गाव आता आदर्श गाव ठरलं आहे असं ते म्हणाले. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात उल्लेखनीय वाढ झाली आहे. कोकणात अनेक ठिकाणी किंचित वाढ झाली आहे. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यंदाचे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान. MUMBAI ची केया हटकर आणि अमरावतीच्या करीना थापाचा गौरव. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सुपोषित ग्राम योजनेचा प्रारंभ. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात दिवसअखेर ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद तीनशे अकरा धावा. आणि येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.